नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांसाठी सोलार पंपासाठी ऑनलाईन पद्धतीने ज्यांनी अर्ज केला होता त्यापैकी बऱ्याच लाभार्थ्यांचे अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहेत व ज्यांचे अर्ज मंजूर अद्याप झालेले नाहीत किंवा त्यांचं ॲप्लिकेशन स्टेटस सध्या पेंडिंगमध्ये आहे, अशा लोकांसाठी अशा शेतकऱ्यांसाठी सदर व्हिडिओ असणार आहे. तर कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है लेफ्ट साइड में उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए अपन वीडियो को स्टार्ट कर देते हैं. तर मित्रांनो, PM Kusum योजना ही 2023ला सुरू झालेली होती. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत लाखो शेतकऱ्यांना लाभ देखील मिळालेला होता. तुम्हाला देखील मिळालेला असेल व काही जणांना मिळालेला नसेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्यांचे काही अर्ज आणखी पेंडिंग आहेत त्यांनी काळजी नसावी. आता मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले असतीलच अशी अपेक्षा असावी, नसलेले भरते तर तुमच्या पुढच्या वर्षाची तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. तर या योजनेअंतर्गत ज्यांचे अर्ज हे केले होते त्यांना आता काही जणांना पेमेंटचं ऑप्शन हे आलेलं आहे व त्यांना पेमेंटचे ऑप्शन आल्याप्रमाणेच आणखी काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा देखील ऑप्शन आलेला आहे. तर हा तुम्हाला आला आहे की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आला नसेल तर तोही लवकरात लवकर येऊन जाईल, कारण सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू होतं व काही कर्मचारी वर्ग हा बिझी असतो. तर याबाबत काळजी नसावी, याची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओच्या मार्फत देण्यात येईल. जर नाही दिली तर तुम्ही स्वतः देखील चेक करू शकता, त्याची प्रोसेस मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया. तर आता ध्यानपूर्वक एक गोष्ट ऐका मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं पेमेंट करूनसुद्धा म्हणजे 6-6 महिने झाले त्यांचं पेमेंट करूनसुद्धा सोलारचं Installation अद्यापही झालेलं नाही आहे. म्हणजे ते अशाच प्रकारचं काम झालं की ATMचा खर्रा आवाज आला, पावती भेटली पण पैसेच नाही भेटले, अशा प्रकारचं काम झालं. चला हा झाला थोडा मजेचा भाग, पण आपण व्हिडिओला सुरुवात करूया, कंटिन्यू करूया. तर मधला आपण बघायला गेलं तर अशा शेतकऱ्यांची काळजी करू नका. त्यानंतर जी कंपनी आहे तुम्हाला कंपनी आहे ही योग्य प्रकारे निवडा, कारण कंपनीमध्ये जर चूक झाली तर तुम्हाला ह्या सोलारला Installationला खूप वेळ लागू शकतो. व खास करून तुमचे शेजारी पजारी किंवा तुमचा भावकी वर्ग जो आहे त्यांचा अजिबात ऐकू नका, कारण तुमची प्रोग्रेस झालेली अशा लोकांना कधीही आवडत नाही. कुणाचंच ऐकू नका, तुम्ही थोडंसं रिसर्च करा. जर रिसर्च नाही करायची तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, त्या संदर्भात तुम्हाला मी सविस्तर माहिती देईलच. तर कंपनी योग्य प्रकारे निवडा हा सांगण्याचा माझा हेतू होता. तर कंपनी अशी निवडा जी तुम्हाला लवकरात लवकर ह्या सोलारचं Installation करून देईल. व त्याचप्रमाणे मी काही याबद्दल तुम्हाला हे काळजी घ्यायला देखील सांगत आहे. म्हणजे ह्या चुका तुम्ही सोलार Installationच्या वेळी करू नका, त्या चुका तुम्ही नमूद करून घ्या. त्यामध्ये पहिली चूक होईल की तुम्ही सोलारच्या पाट्या व्यवस्थित चेक करून जर नाही घेतली तर ती तुमच्या आयुष्यातली म्हणजे सर्वात मोठी चूक म्हणून गणती केल्या जाईल. ती कशी काय, कारण सोलार प्लेटचा हे जे फुटलेल्या प्लेट आहेत ह्या लवकर रिप्लेसमेंट यांची होत नसते, म्हणजे there is no replacement between this solar plates. व जे Installation पूर्ण झाल्यानंतर ज्या सोलारच्या ह्या प्लेट असतात ह्यामध्ये हे सोलार प्लेटच्या बाजूला जो अँटिना लावलेला असतो तो तुम्हाला दिसत असेल मागच्या वेळेला, जर दिसत नसेल तर थोडं व्हिडिओला मी झूम देखील करून देईल. त्यामध्ये वीज पडू नये ही देखील तुम्ही काळजी घ्या, कारण तुम्ही जर आसपास असाल तर त्याच्या आधी तुमच्यावर वीज पडून तुमचेच भजे बनून जातील, ह्याची काळजी देखील तुम्ही घ्या. हा झाला थोडा मजेचा पार्ट, पण अशा प्रकारच्या तुम्हाला काळज्या घ्यायच्या आहेत. तर ह्यानंतर आणखी सोलार संदर्भात तुम्हाला मी महत्त्वाची जर काही अपडेट आली असल्यास ती तुम्हाला नक्की व्हिडिओच्या मार्फत कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे जर पीक विम्यासंदर्भात काही ऑफिशियल अपडेट आली ती सुद्धा कळवेल. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला मग पुढचा व्हिडिओ, पुढची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.